नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिक जिल्ह्यातील जानोरी हे गाव अवघ्या 20 किलोमीटर अंतरावर वसलेले आहे. आपण आज या गावातील विविध मंदिराचे दर्शन घेणार आहोत. या गावामध्ये कानिफनाथ मंदिर असून या मंदिराची आख्यायिका जाणून घेण्या अगोदर मंदिराच्या गाभाऱ्यातील मूर्तीचे दर्शन घेणार आहोत.
नमस्कार, जय हरी सर्वांना. आमचे गुरुवर्य श्री गोविंद केशव राणे बाबा यांच्या कृपाआशीर्वादाने या मंदिराची स्थापना 13/2/2008 साली झाली आणि आमचा हा सगळा परिवार, भक्त परिवार, नाथ संप्रदाय आमच्या गुरुवर्य राणे बाबा यांच्या आशीर्वादाने आत्तापर्यंत चालू आहे. आणि आख्यायिके सांगायची म्हटलं तर आमचे गुरुवर्य राणे बाबा हे HL कंपनीमध्ये कार्यरत होते. त्यावेळेस त्यांना म्हणजे आत्ता सध्याच्या 60 एक वर्षापूर्वी ज्यावेळेस प्रथम त्यांना मिरावले बाबा यांनी दृष्टांत देऊन त्या ठिकाणी त्यांनी वास्तव्य केलं. म्हणजे त्यांना पहिली पायरी ही मिरावले बाबा या त्या तिथपर्यंत जात होते. आणि त्याच्या आधी त्यांचे गुरुवर्य, त्यांचं नाव नाही आठवत, परंतु त्यांनी सुरुवात दाऊल मलिक बाबा या स्थानापासून सुरुवात केली आणि तिथून मिरवले बाबा इथं त्यांना दृष्टांत झाला की या ठिकाणून 40 किलोमीटर अंतरावर मढी हे गाव आहे, त्या ठिकाणी तुमची आवश्यकता आहे, त्या दृष्टीने तुम्ही आपण त्या मढी गावात जावे आणि तिथील नाथ भक्तांची बाबांची सेवा करावी अशी त्यांना आज्ञा दिली. त्या दिवसापासून ते मढीला गेले आणि त्या दिवसापासून तर त्यांनी आत्तापर्यंत बाबांची भरपूर सेवा केली. त्यांनी प्रथम मंदिर हे दाऊल मलिक बाबांचं जानोरी गावात बांधलं. त्याच्यानंतर त्यांनी दुसरं मंदिर हे मढीला नवनाथ पारायण मंदिर हे बांधलं. आज तिसरं मंदिर हे गावामध्ये 2008 साली त्याचा जीर्णोद्धार झाला, हे कानिफनाथ मंदिर हे बांधलं. आणि त्याच्यानंतर दत्त मंदिर म्हणजे मोडी शिवरस्ता या ठिकाणी दत्त मंदिर बांधलं. आणि पाचवं म्हणजे मिरवली बाबा मंदिराचा जीर्णोद्धार केला. असं 5 मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार करून काही नवीन बांधकाम केलं. त्यांच्या कृपा आशीर्वादाने दर साल या ठिकाणून कमी कमी 200 ते 250 भाविकांची पदयात्रा जाते. आणि दरवर्षी सालाबादप्रमाणे रंगपंचमीच्या 8 दिवस आधी म्हणजे 8 दिवस आधी आमची इकडून पदयात्रा निघते. तर प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आमची पदयात्रा थांबते त्या त्या ठिकाणी तेथील भाविक आमच्या यांना पंक्तीचा मान आहे, तेथील पंगत देतात आणि त्यांचा प्रत्येक ठिकाणावर त्यांचा शाल श्रीफळ देऊन आमचे भक्त सत्कार करून पुढली वाटचाल चालू ठेवतात. आत्तापर्यंत या ठिकाणी गुरुपौर्णिमा असो, बाबांचा वाढदिवस असो किंवा परत गोरक्षनाथ प्रगट दिन असो, अशा धर्मनाथ बीज असो, अशा भव्य मोठमोठाले कार्यक्रम होतात. आणि या ठिकाणी वर्षातून एकदा धर्मनाथ बीज हा सोहळा साजरा केला जातो. त्या ठिकाणी कमीत कमी 5 ते 7 हजार लोकसंख्या या ठिकाणी जमतात आणि महाप्रसादाचा कार्यक्रम होतो, होम हवन होतं आणि भव्य अशी गावामध्ये मिरवणूक केली जाते. आत्तापर्यंत तसं जसं धरलं तर 2,000 तर नाही, मी ते म्हणतो 7-8 हजाराच्या आसपास बाबांचे शिष्यगण आता तयार झालेले आहे प्रत्येक गावागावात. आणि एक म्हणायचं म्हटलं तर त्यांनी कोणत्या पण जो शिष्य असेल त्यांच्या गावात कोणतं पण मंदिराचं बांधकाम असो त्या बांधकामाला देणगी दिलेली आहे. आणि काही ठिकाणी मूर्त म्हणजे बाबांची जर समजा कानिफनाथ मंदिर असेल तर त्या ठिकाणी मूर्त दिलेली आहे, काही ठिकाणी देणगी स्वरूपात काही दान केलेले आणि त्यांचं अन्नदान भरपूर प्रत्येक ठिकाणी होतं आहे. त्यांच्याच आदेशानुसार आता आमचे सर्व नाथ भक्त असेल, त्यांचं काही त्यांचं कुटुंब असेल बाबांचं किंवा इतर शिष्यगण असेल, तेवढे मिळून हा कारभार म्हणजे हे या ठिकाणचा जो यात्रा उत्सव असतो तो एकदम निर्भयपणे पार पाडतात. ह्या मंदिराला कोणत्याही प्रकारची ट्रस्ट नाही आणि हे स्वयंस्फूर्तीने प्रत्येकाच्या नियोजन पद्धतीने त्यांचे त्यांचे कामं एकदम व्यवस्थित पार पाडतात. आणि सगळी यात्रा हे धर्मनाथ बीज असो, कानिफनाथ यात्रा असो किंवा गोरक्षनाथ प्रकट दिन असो, बाबांचा वाढदिवस असो, कोणत्याही प्रकारचा कार्यक्रम असला तर ते एकदम सगळे नाथ भक्त हे कोणत्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता निस्वार्थपणे काम करत असतात. आणि बाबा आत्तापर्यंत कोणाक म्हटले नाही का बुवा चला आम्हाला मंदिराला देणगी द्या, असं कधीही म्हटले नाही. या कोणी पण शिष्यगण असेल तर स्वस्फूर्तीने दान देतो आणि इथलं कार्यक्रम पूर्ण पार पडतो. एक पाऊल मंदिराकडे या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा एवढी विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, जय हरी. मी विवेक सोपान रहाणे, राहणार जानोरी. गुरुवर्य गोविंद काका राम रहाणे हे आमचे आजोबा, यांच्यामुळे आमच्या घराण्याला जे काही नाथसेवा करण्याची परंपरा किंवा जी ओढ लागली हे फक्त यांच्यामुळे लागली आणि त्यांच्यामुळे मी त्यांचे खूप खूप म्हणजे इतका आदर करतो का त्यांच्यामुळे आम्हाला आणि आमच्या सर्व भक्तगणांना ही कानिफनाथाची आवड लागली आणि त्यांची सेवा करायला मिळाली. त्यांच्यामुळं त्यांचा मी खूप ऋणी आहे. तसेच बाबांनी भरपूर ठिकाणी तसंच जळुकेवणी झालं, शिरवाडे झालं, आणखी जानोरी गाव झालं किंवा ओझर, हे चार ते पाच ठिकाणी कानिफनाथांची मूर्ती, कानिफनाथ मंदिर बांधण्यासाठी कानिफनाथाची मूर्ती देण्यासाठी मदत केली. तर इतर ठिकाणी काही देणगी स्वरूपात पण मदत केली. आपण नगर जिल्ह्यातील मढी या गावी कधी गेला असेल, कानिफनाथांची समाधी आहे तिथे, त्या ठिकाणी नवनाथ पारायण मंदिर हे आपल्या बाबांनी स्वखर्चातून आणि इतर भाविकांच्या मदतीने बांधलं आणि त्या ठिकाणी पारायण सर्वांना पारायण करता येईल अशी खूप मोठी सोय केलेली आहे. तरी भरपूर भाविकांना त्याचा खूप मोठ्या प्रमाणात मदत झालेली आहे. आणि इतर ठिकाणी पारायणाला लोक कोणी झाडाखाली, कोणी मंदिराच्या आसपास, कोणी कुठेही पारावर किंवा पायरीवर कुठं पण पारायण करायला बसायचे. पण हे मंदिर बांधण्यामुळं भाविकांना खूप मोठी सोय झालेली आहे. आता हे भरपूर पारायण त्या मंदिरात पारायण वाचले जाते. तसेच आपली जी धर्मनाथ बीज सोहळा हा म्हणतो आपण, तो या जानोरी गावात भरपूर वर्षापासून मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्या कार्यक्रमासाठी 8 ते 10 हजार भाविक हजर होतात. इथं अन्नदान पण भरपूर प्रमाणात होतं आणि त्यासाठी आपली मोठी मिरवणूक होत असते. त्या मिरवणुकीमध्ये आपलं हत्ती, घोडे, उंट, ट्रॅक्टर, इथे भरपूर सजावट, DJ वगैरे सर्वांची सजावट केली जाते. त्या सजावटीनुसार पूर्ण आपला परिक्रमा पूर्ण गावाला होऊन, मंदिराला पूर्ण परिक्रमा होऊन इथं 12-5 वाजता महाआरती व महाप्रसाद केला जातो. त्या महाप्रसादाचा भरपूर भाविक 8 ते 10 हजार भाविक लाभ घेतात आणि हा उत्सव इतक्या मोठ्या प्रमाणात होत चालला आहे की वर्षानुवर्ष भाविकांची गर्दी वाढत चाललेली आहे. तसेच आमचे गुरुवर राणे बाबा यांनी कोणत्याच शिष्याला असं कमी लेखलं नाही आणि शिष्यांनी पण असा आमचा भेदभाव कधीच केला नाही का हे आमचे गुरु ते तुमचे गुरु, हा सर्वांचे मिळून गुरु आहे आणि सोबतच आम्ही आता इथून पुढं हा वारसा चालवणार आहे. सर्व गुरुबंधू सर्व मिळून आम्ही एकच राहणार आहोत आणि हा बाबांचं नाव पुढं रोशन करणार आहोत आणि आणखी आणि उत्तरोत्तर बाबांचं नाव किती मोठं होईल असा आम्ही तो यापुढे प्रयत्न करीत राहू. धन्यवाद.
मी सोमनाथ रामलाल वतार, गुरुवर्य राहणे बाबांचा शिष्यगण. सदर राहणे बाबा हे नाथ संप्रदायामधले सर्वात महान व्यक्ती का जे व्यक्ती व्यसनाधीन झाले व जानोरी गावामध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रम, वेगळी प्रचितीचा निर्माण झाली. आणि जेव्हा बाबांचा जन्म झाला त्या जन्मापासून बाबांनी नाथ संप्रदायाची जी जवळजवळ 14 वर्षाचे असताना बाबांनी नाथ संप्रदायाची दीक्षा घेऊन नाथ संप्रदाय चालू केला. त्या नाथ संप्रदायाचे जनक म्हणून जानोरी नगरीत त्यांनी नाथांचं कानिफनाथांचं मंदिर उभारलं. असे अनेक कामं करीत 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 सर्व नाथ भक्तांना त्यांनी नाथांची दीक्षा देऊन नाथांचं कार्य कसं जगलौकिक होईल व नाथ संप्रदायामध्ये कसा नाथ संप्रदाय हा भविष्यात कसा चालेल व जीवनात आपले मुलं बाळं असतील हे व्यसनाधीन होणार नाही व त्यांच्यावर रोगराई किंवा येणारे संकट हे टळावे यासाठी नाथ संप्रदायामध्ये कानिफनाथांची सेवा करून मढीमध्ये बाबांनी नवनाथ पारायण मंदिर बांधले. त्याच्यानंतर जानोरी नगरीत बाबांनी एक भव्यदिव्य असं कानिफनाथांचं मंदिर बांधून नाशिक जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रभर त्यांनी नाथांची प्रचिती निर्माण केली. राहणे बाबा आमचे माता पिता नव्हे तर एक आमची एक येणारी पिढींसाठी एक भावना आहे. ह्या गुरूंच्या साधनेसाठी आमचे सर्व नाथ भक्त वेळोवेळी अनेक कार्यक्रम करतात. रंगपंचमीसाठी 10 दिवस इथून 250 भाविक पायी जातात. त्याच्यानंतर धर्मनाथ बीजेचा भव्यदिव्य असा कार्यक्रम होतो. या कार्यक्रमामध्ये आमच्या बाबांनी आम्हाला अन्नदान हे योग खूप मोठं एक करून ठेवलेलं आहे. तसेच राहणे बाबांच्या नावाने नाशिकला बाळासाहेब ठाकरे रुग्णालय बिटको येथे मोठ्या प्रमाणात दररोज अन्नदान केलं जातं. ह्या अन्नदानावर आमच्या बाबांनी आम्हाला एक शिकवण निर्माण केलेली की अन्न हे सर्वश्रेष्ठ ब्रह्म आहे. याच्यानुसार आम्ही आज पण बाबा गेल्यापासून कवायना पण आज अन्नदान हे सोडलं गेलं नाही. अन्नदान हे कुठं ना कुठं चालूच आहे. सर्व नाथभक्त एकत्र राहून कुठंतरी नाथांची प्रचिती करून आमच्या बाबांचा आशीर्वाद पाठीशी घेऊन कुठंतरी असंच भविष्यात नाथ संप्रदाय हा आम्ही बाबांच्या आशीर्वादाने पुढं नेऊ व भविष्यात पण हे असंच कार्य चालू राहील अशी मी बाबांचरणी प्रार्थना करतो आणि नाथ संप्रदाय हा पुढे नेण्याचं काम करू अशी मी एक ग्वाही देतो. धन्यवाद. अलख निरंजन आदेश. एक पाऊल मंदिराकडे या चॅनलने आज जानोरी येथे येऊन राहणे बाबांच्याबद्दल जी माहिती गेली, मंदिराची चैतन्य कानिफनाथ मंदिर जानोरी यांची माहिती घेतली, तरी या चॅनलला सर्व नाथभक्तांनी सर्व ग्रामस्थांनी सबस्क्राईब करून पुढं लाईक करावे अशी मी विनंती करतो.
धन्यवाद. पहिल्या भागात आपण कानिफनाथ मंदिराचे दर्शन घेतले, तरी दुसऱ्या भागामध्ये जानोरी गावातील विविध मंदिराचे दर्शन घेणार आहोत. म्हणून आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब तसेच शेअर करण्यास विसरू नका.